नमस्कार, प्रश्न आमचा उत्तर तुमचं या नवीन कार्यक्रमात मी चंचल पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा चिंचगव्हाण येथे आलेलो आहोत. तसेच आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी चिंचगव्हाण गावाचे सरपंच रवींद्र अर्जुन मांडवडे यांनी आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. तर चला, आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. दादा, तुझं नाव सांग.
देवेंद्र जीवन मांडवडे.
बरं देवेंद्र, कितवीला जातो? बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, भारत देशाला अजून कोणत्या नावाने ओळखले जाते?
इंडिया.
तुझं एकदा जोरात नाव सांग.
देवेंद्र जिभाऊ मांडवडे.
देवेंद्रसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं देवेंद्र, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन शिक्षण मंत्री कोण आहे?
श्री दादा साहेब भुसे.
अरे वा, देवेंद्रसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं देवेंद्र, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहे?
क्रिकेट.
देवेंद्रसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. दीदी, तुझं नाव सांग.
लुंबिनी देवीदास यशोद.
बरं दीदी, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, क्रिकेट खेळात किती खेळाडू असतात?
18.
नाही.
11.
जोरात बोल.
11.
हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
वाघ.
पक्षी.
मोर.
हिच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं दीदी, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, कोणत्या फळभाजीची चव कडू असते?
आवळा.
नाही. कोणत्या फळभाजीची चव कडू असते?
कारले.
तुझं नाव सांग.
परी दीपक पवार.
परीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं परी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारताची राष्ट्रीय नदी कोणती?
गोदावरी.
नाही. कोणाला माहिती आहे? सांग दादा.
गंगा नदी.
तुझं नाव सांग.
योगेश संभाजी निकम.
योगेशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं योगेश, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते?
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते? येत आहे का कोणाला? येत आहे? हा, सांग.
सावित्रीबाई ज्योतिबा फुले.
तुझं नाव सांग.
क्रांती विजयसिंग मांडोळे.
क्रांतीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं क्रांती, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी किल्ल्यावर.
क्रांतीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं क्रांती, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नाही. प्रश्न परत एक. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली?
महात्मा ज्योतिराव फुले.
या दीदीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती असते?
7.
नाही. मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती असते?
206.
तुझं नाव सांग.
तन्वी ज्ञानेश्वर शिसोदे.
तन्वीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं तन्वी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
क्रिकेट.
नाही.
टीचर दीदी. भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी.
क्रांतीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं क्रांती, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. महाराष्ट्रातील कुस्तीपटूंचा जिल्हा कोणता?
कोल्हापूर.
अरे वा, क्रांतीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं क्रांती, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. तंबाखूमध्ये कोणते रसायन आढळते?
तंबाखू.
हा,
सूची.
नाही. तंबाखूमध्ये कोणते रसायन आढळते?
आढळते.
कुणाला माहिती आहे?
चुना.
नाही. कोणाला माहिती आहे? सांग ना मग.
पाला.
नाही.
वनस्पती.
नाही ते कोणालाच? सांगू मग मी?
हो.
तंबाखूमध्ये निकोटीन हे रसायन आढळते. कोणते? बरं, पुढचे प्रश्न कोणाला विचारू आता?
पूर्ण गोल दिसणारा दिवस कोणता?
चंद्रपौर्णिमा.
चंद्रपौर्णिमा असते का?
पौर्णिमा.
क्रांतीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं क्रांती, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, श्रीकृष्णांच्या जन्माचा दिवस कोणता?
65.
नाही, त्या दिवसाला आपण काय म्हणतो? तारीख नको सांगू.
बाळ
श्रीकृष्णाच्या जन्माचा दिवस कोणता, त्याला आपण काय म्हणतो?
शिक्षक दिन.
नाही. सांग.
बाळाष्टमी.
बाळाष्टमी.
टीचर दीदी मी.
हा, सांग.
कालाष्टमी.
नाही.
गोपाळकाळा.
अरे वा, या दीदीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं तन्वी, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, मोरेगावच्या गणपतीचे नाव काय आहे?
गजानन.
नाही.
मोरेश्वर.
जोरात बोल.
मोरेश्वर.
तन्वीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं तन्वी, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, कोणत्या सणाला नागाची पूजा केली जाते?
नागपंचमी.
तन्वीसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. दीदी, तुझं नाव सांग.
श्रावणी किरण मांडवडे.
बरं श्रावणी, कितवीला जाते?
पाचवी.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, नागपूर हे शहर कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे?
सीताफळ.
नाही.
दीदी मी. संत्री.
तन्वीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे?
गुरु.
नाही.
टीचर मी. चंद्र.
अरे वा, हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, गंगा नदीचे दुसरे नाव काय आहे? कुणाला येत आहे? सांग दीदी.
यमुना.
नाही. कुणाला माहिती आहे? तर याचं उत्तर मीच सांगते. गंगा नदीचे दुसरे नाव भागीरथी हे आहे. कोणतं आहे?
भागीरथी.
भागीरथी नाही, भागीरथी. आता कोणाला विचारू प्रश्न? दादा, तुझं नाव सांग.
ओम काशीनाथ मांडवडे.
जोरात बोल.
ओम काशीनाथ मांडवडे.
बरं ओम, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, संविधान दिवस कधी साजरा केला जातो?
26 जानेवारी. दीदी मी दीदी मी दीदी मी दीदी मी 26 नोव्हेंबर.
नाही. अरे वा, तुझ्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, सुगरणीच्या घराला काय म्हणतात?
सुगरणीच्या.
नाही माहिती कुणालाच? अरे खूप सोपं आहे. बरं, याचं पण उत्तर मीच सांगते. सुगरणीच्या घराला खोपा म्हणतात. काय म्हणतात? खोपा नाही, खोपा.
खोपा.
बर, आता मी एक प्रश्न विचारते, ज्याला येईल त्याने हात वरती करायचा. तर तुमच्यासाठी प्रश्न आहे, 3 मिनिट म्हणजे किती सेकंद?
मी
थांबा.
दीदी मी
हा, सांग दादा,
180.
तुझं नाव सांग.
दुर्गेश रावसाहेब पाटील.
दुर्गेसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दुर्गेश, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, लोकसंख्येच्या दृष्टिकोनाने भारताचा कितवा क्रमांक लागतो?
पहिला.
दीदी मी दीदी
दीदी मी दीदी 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 दुसरा.
थोडासा चुकतोय. दुर्गेशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दुर्गेश, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, भारताचे ब्रीदवाक्य कोणते? जोरात बोल.
सत्यमेव जयते.
दुर्गेसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. दादा, तुझं नाव सांग.
आदित्य पप्पू मांडवळे.
असं हळू जोरात नाव सांग.
आदित्य पप्पू मांडवळे.
बरं आदित्य, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, काळ किती व ते कोणते?
काय काय विचारलं?
हा, कोणते? हा, तीन, पण ते कोणते?
दीदी मी सांगणार. दीदी
बर, काळ किती व ते कोणते?
दीदी मी सांगू. दीदी दीदी मी दीदी दीदी.
हा. हा, सांग दादा.
भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान.
तुझं नाव सांग. अरे मी वाजवायला पण नाही सांगितलं अजून. तुझं नाव जोरात सांग.
प्रणव प्रवीण पवार.
बरं प्रणव, प्रणवसाठी आता सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं प्रणव, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारताची राजधानी कोणती?
मी मी दीदी मी मी नाशिक.
सांग.
मी. दीदी मी.
अजून काही
मुंबई.
सांग दादा.
मुंबई.
नाही.
दीदी.
हा, सांग दादा. नाही.
मी. दीदी.
दीदी, नागपूर. नाही. भारताची राजधानी कोणती?
राजधानी दिल्ली.
नाही. हा, सांग दीदी.
पुणे.
दीदी.
मी.
हा.
मी.
हा, सांग.
नागपूर.
सांग दादा.
नागपूर.
तर भारताची राजधानी नवी दिल्ली.
नवी दिल्ली.
आवाज नाही आला रे, काय आहे?
नवी दिल्ली.
बरं, लक्षात राहील मग आता? बरं, आता प्रश्न विचारते. दिशांची दिशा किती व त्यांची नावं काय?
दीदी.
सांग.
दिशा चार, त्यांची नावे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
क्रांतीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं क्रांती, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. एका वर्षात किती दिवस असतात?
दीदी मी. दीदी मी. दीदी.
नाही.
दीदी मी.
सांग.
दीदी.
नाही, एका वर्षात किती दिवस असतात? थांबा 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 थांबा.
365.
जोरात बोल.
365.
तुझं नाव सांग.
कुंजल प्रवीण मालवडे.
बरं, ह्या दीदीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. मालेगाव जवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम झाला आहे? थांबा थांबा. माहिती आहे कोणाला? हा, सांग दादा.
मोसमपूर.
आणि अजून एक.
मी.
हा, सांग दादा.
मोसमपूर आणि
हा.
मोसमपूर आणि कृष्णा नदी.
अरे वा, ह्या दीदीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
जिजामाता.
अरे वा, ह्या दीदीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. भारताच्या दक्षिण दिशेला कोणता महासागर आहे? कोणता?
हिंदू महासागर.
हिंदू का?
मी हिंदी महासागर.
अरे वा, ह्या दीदीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत.
दीदी, तुझं नाव सांग.
तेजल विजय वाघ.
बरं तेजल, कितवीला जाते?
सहावी.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, शेतकऱ्यांचा आवडता सण कोणता?
पोळा.
फक्त पोळा?
दीदी.
हां, सांग दीदी.
बैलपोळा.
जोरात बोल.
बैलपोळा.
तुझं नाव सांग.
दीक्षा संदीप वाघ.
दीक्षासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीक्षा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, पृथ्वीवरील पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? येतंय?
29.
नाही, पृथ्वीवरील पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे?
दीदी.
हां, सांग.
21.
नाही.
दीदी.
हा, आता सांग.
71%.
हा, उभं राहून बोल ना.
71%.
तुझं नाव सांग.
योगेश संभाजी.
योगेशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं योगेश, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, पृथ्वीवरील जमिनीचे प्रमाण किती टक्के आहे?
दीदी.
हां, सांग ना.
29%.
हां,
29%.
जोरात.
29%.
तुझं नाव सांग.
आदित्य मांडवे.
आदित्यसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं आदित्य, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कोठे सुरू झाली?
मी. दीदी. दीदी.
जोरात बोल.
दीदी.
आदित्यसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं आदित्य, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोठे आहे? जोरात बोल.
मुंबई.
आदित्यसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत.
ओम काशीनाथ मांडवे.
बरं ओम, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपला भारत देश कोणत्या खंडात आहे?
मी. दीदी.
थांबा थांबा, जोरात बोल.
आशिया.
ओमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं ओम, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपले राष्ट्रीय सण कोणते?
26 जानेवारी.
हां,
26 जानेवारी.
अजून एक.
थांबा थांबा थांबा. 15 ऑगस्ट.
तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपले राष्ट्रीय सण कोणते?
15 ऑगस्ट.
हां,
26 जानेवारी.
ओमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं ओम, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
कोणाला माहिती आहे? हा, सांग बरं दीदी. हा, सांग.
पंडित जवाहरलाल नेहरू.
नाही. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? हा, सांग दादा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नाही.
ओम राजेंद्र प्रसाद.
काय काय काय?
ओम राजेंद्र प्रसाद.
ओम. नाही. राजेंद्र प्रसाद बरोबर आहे, पण त्यांना पदवी काय होती? कोणाला माहिती आहे?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
जोरात बोल.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
तुझं नाव सांग.
तेजस वाल्मिक शिसोदे.
तेजससाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं तेजस, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारताचे ध्वजगीत कोणते?
झेंडा.
बरोबर आहे.
पण त्याचं पहिलं वाक्य कोणतं?
झेंडा ऊंचा रहे.
हा, अजून?
विजयी विश्व तिरंगा प्यारा.
दुर्गेसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दुर्गेश, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ कुठे आहे?
रायगड.
दुर्गेसाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दुर्गेश, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, धातूंचा राजा कोणाला म्हटले आहे?
सोना. सोना.
अरे वा, दुर्गेसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या.
सर, कसा वाटला तुम्हाला आमचा कार्यक्रम?
कार्यक्रम म्हणजे खूपच छान आहे, जेणेकरून मुलांचं सामान्य ज्ञान वाढेल, स्पर्धा वाढेल. आजच्या युग हे स्पर्धेचं युग आहे ना. उद्या मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये अशा प्रकारच्या कार्यक्रमाचा नक्कीच चांगला उपयोग.